राज्यात गारठा वाढण्याची शक्यता, पण या भागात अवकाळीचा धोका. ढगाळ हवामान झाल्यानं राज्यात गारठा कमी झालाय. ढगाळ हवामान दूर होऊन किमान तापमानात हळूहळू घट होत गारठा वाढण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. नैऋत्य बंगालच्या उपसागरामध्ये चक्राकार वाऱ्यांची स्थिती आहे. राजस्थान आणि परिसरावर चक्राकार वारे वाहत असून त्यापासून ईशान्य अरबी समुद्रामध्ये हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. उत्तर भारतात थंडी कमी अधिक होत असून दाट धुक्यांचं साम्राज्य दिसून येत आहे. श्रीलंकेच्या किनाऱ्यालगत बंगालच्या उपसागरामध्ये चक्राकार वाऱ्यांची स्थिती आहे. उत्तर राजस्थान आणि परिसरावर चक्राकार वारे वाहत आहेत. उत्तर भारतात 140 नॉट्स वेगानं पश्चिमेकडील जोरदार वाऱ्याचे झोत येत आहेत. त्यामुळे थंडी कमी अधिक होत असून जमिनीलगत दाट धुक्यांचे साम्राज्य दिसून येत आहे. रविवार दिनांक 12 रोजी बिहारच्या देहरीमध्ये देशाच्या सपाट भूभागावरील निच्चांकी 5 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. 2 दिवसांपासून राज्याच्या बऱ्याच भागात सकाळी उशिरापर्यंत धुके पाहायला मिळत आहेत. यातच अंशतः ढगाळ हवामान झाल्यामुळे गारठा कमी झालाय. रविवार दिनांक 15 रोजी धुळे इथं 9.4 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. उर्वरित राज्यात किमान तापमान 10 अंशाच्या पुढे गेलंय. हवामान विभागाच्या अंदाजानुसार कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यातील काही भागात हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. तर धुळे, नाशिक, निफाड, पुणे, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, परभणीसह महाराष्ट्राच्या इतर भागात तापमानाचा पारा 10 अंशापर्यंत खाली आलाय. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.